नमस्कार. लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याचे या कार्यक्रमामध्ये मी राहुल कुलकर्णी सर्व रसिक श्रोत्यांचे हार्दिक स्वागत करतो. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र या शास्त्रावर आधारित हा कार्यक्रम मनोरंजनाचा, माहितीचा आणि विविध वैशिष्ट्यांना भरलेला असेल हे नक्की. आजपासून हा आम्ही कार्यक्रम चालू करतोय. रंग आयुष्याचे हे नाव देण्याचं कारण असतं की अनेक रंगांनी किंवा हरेक छटांनी आपलं आयुष्य बनलेलं असतं. त्या आयुष्याच्या रंगांचा अभ्यास आपण इथं करू, म्हणजे आयुष्यात येणाऱ्या सर्व मानसिकतेचा आपण अभ्यास करू. आणि या कार्यक्रमाद्वारे ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र या गूढ विषयांकडे जाताना त्याची अत्यंत सोप्या सुटसुटीत भाषेत मी माहिती देण्याचा प्रयत्न करेन. चार दिशा आणि चार उपदिशांनी बनलेलं घर आणि 12 स्थानांची पत्रिका आपल्या जीवनावर कसे प्रभाव टाकतात, कशी मानसिकता आपली तयार होते याचा अभ्यास आपण या कार्यक्रमाद्वारे करू. या कार्यक्रमाद्वारे ज्योतिषाची, वास्तूची मानसिकता आपल्यावर कशी पडते, त्या शास्त्राची एक मानसिकता आहे, ज्योतिषाची एक मानसिकता असते, वास्तूची एक मानसिकता असते, त्या मानसिकतेचा प्रभाव तुमच्यावर पडत असतो. 12 स्थानांमध्ये 12 राशी असतात आणि त्या राशींमध्ये विविध ग्रह असतात, एकत्र असतात किंवा वेगळे असतात. ते ग्रह विशिष्ट मानसिकता तयार करतात आणि त्या मानसिकतेला घेऊन आपल्याला वावरावं लागतं. त्या मानसिकतेचा प्रभाव आपल्या कृतीवर होतो, वैचारिक पात्रतेवर होतो, आपल्या गुणवैशिष्ट्यांवर होतो. तो कसा होतो हेही आपण जाणून घेऊ. चार दिशा आणि चार उपदिशा यांचा संदर्भ घेऊन एक वास्तू बनते, पण ती वास्तू तेवढ्यापुरतीच मर्यादित न राहता तिचा अनेक अंगांना अभ्यास करता येतो, तसा प्रभाव आपल्यावर पडत असतो. पत्रिकेचा अभ्यास करताना मी नक्की सांगेन की पत्रिका ही तुमच्या फक्त व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकते, स्वतंत्र व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकते, वास्तू एकत्रित प्रभाव टाकते. म्हणजे एकाच वेळी आपल्याला दोन मानसिकतांना सामोरं जावं लागतं. एक जी आपली पत्रिका आहे ती, आणि दुसरं आपली वास्तू, ज्या वास्तूमध्ये आपण राहतो. वास्तूचा परिणाम त्या घरात राहणाऱ्या सर्वांवर होतो, पत्रिकेचा प्रभाव फक्त त्या व्यक्तीवर होत असतो. ही मानसिकता असते. एखाद्या व्यक्ती विशिष्ट मानसिकता घेऊन जन्माला येतो, ती मानसिकता बदलते किंवा बदलत नाही, तशी आहे तशी राहते. त्यामुळे बदल करावा का न करावा का, तो करताना कसा करावा याचाही भाग मी तुम्हाला समजावून सांगेन. सध्या हंगाम परीक्षाचा सुरू आहे. आपल्या मुलांना चांगलं मार्कात पास व्हावं, चांगले मार्क मिळावेत असा प्रत्येक पालकाचा प्रयत्न असतो. तो प्रयत्न साध्य होताना लक्षात घ्या की त्या आपल्या मुलाची राशी कोणती आहे हे महत्त्वाचं. त्या राशीचा गुणधर्म त्या अभ्यासावर प्रबळ पडत असतो, त्या अभ्यास करताना मानसिकतेवर प्रबळ फरक पडत असतो. आज आपण थोडासा त्याचा अभ्यास करू.
फारसा वेळ न दवडता मी लगेच येतोय मेष राशीकडे. मेष रास मंगळाची रास, प्रथम क्रमांकाची रास. मेष राशीच्या विद्यार्थ्यांनी काळजी ही घ्यायची आहे, हे मला येतंय, याचा अभ्यास झाला आहे असा विचार करायचा नाही. एका जागी शांत चित्तानं अभ्यास करण्याची थोडीशी मानसिकता तुम्ही तयार करा, कारण ती मंगळाची नाही आहे. अस्थिर, उतावळा आणि चंचल मंगळ तुम्हाला एका जागी स्वस्थ बसू देणार नाही. बसलात तर तुम्हीच ठरवाल की हे येतंय मला, हे अभ्यास झालेला आहे. पटपट पटपट अभ्यास उरकण्याचा मंगळाचा प्रभाव तुमच्यावर पडत असेल तर ती काळजी घ्या. मेषेसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना. वृषभ रास, शुक्राची रास, अत्यंत सुंदर रास, पण ह्या सुंदरतेचा विचार आता नको आहे. आपली वेशभूषा कशी आहे, आपण कुठले कपडे घालतोय, आपण आपलं व्यक्तिमत्व कसं खुलवतो, कसं खुलवलं पाहिजे हे वृषभ रास खूप चांगलं जाणते. पण विद्यार्थ्यांनो, आता ही वेळ नाही. वृषभेच्या विद्यार्थ्यांनी ही जरा सवय बाजूला ठेवावी आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं, हे नक्की. मिथुन, अत्यंत बोलकी, बडबडी, मिश्किल आणि विनोदी स्वभावाची, मित्रमंडळीत रमणारी ही मिथुन रास. मिथुन राशीच्या सर्व मुलामुलींनी काळजी ही घ्यायची आहे की ही बुधाची सवय जरा बाजूला ठेवा. मित्रमंडळीत रमणं, आनंदी राहणं, साई राहणं, मस्त एन्जॉय करणं, बुधाचा हा भाग इथं थोडासा बाजूला ठेवावा लागेल, थोडंसं गांभीर्यानं बघावं लागेल. मिथुनच्या लोकांना थोडंसं गांभीर्यानं बघावं लागावं हा सल्ला मी नक्की देईन. कर्क रास, चंद्राची रास, मनस्वी आणि मनमोकळेपणा, आनंदाच्या विविध छटा कर्केत आढळतात. कर्क राशीच्या मुलांनी एक काळजी घ्यायची की आता आपल्याला आपले मित्र मिळणार नाही, भेटणार नाहीत, आपल्या वाटा वेगळ्या होतील, मग कसं होईल, आपल्याला ते सहन होईल का, असा विचार करायचा नाही. आता सध्या फक्त लक्ष केंद्रित करायचं आहे ते अभ्यासावर. संवेदनाशील भावनावश होणं चांगलं, पण ते आता त्याला संधी नाही, तो काळ नंतर आहे. आता तुम्ही फक्त लक्ष अभ्यासावर केंद्रित करा. सिंहरास, रवीची ही उत्तम रास. स्वाभिमानाच्या मर्यादा जरा या राशीच्या जास्त असतात. सिंह राशीच्या मुलांना माझा सल्ला राहील, तुम्हाला एखादी गोष्ट येत नाहीये तर तुम्ही ती विचारा, मग तुमच्या मित्राला विचारू शकता, शिक्षकांना विचारा, पण ते विचारताना माझा अपमान होईल या मानापमानाच्या मर्यादेत आता पडू नका. तुम्हाला ती गोष्ट येणं महत्त्वाचं आहे, ती तुम्हाला कोण शिकवतंय हे जास्त महत्त्वाचं नाही, तुम्हाला ते येणं महत्त्वाचं आहे, कारण परीक्षेत ते जाऊन तुम्हाला लिहायचं आहे, लक्षात घ्या.
कन्या, बुधाची रास, चिकित्सक बुद्धीची, पण ही चिकित्सता किती ताणावी याचा विचार करा. जे अभ्यासक्रमात आहे ते आहे असं शिका, आहे असं पाठ करा, आहे असा अभ्यास करा आणि ते परीक्षेत लिहा. ते चूक बरोबर त्याची चिकित्सा इथं करू नका, तो वेळ आता आपल्याकडे नाही. तूर, शुक्राची अत्यंत सुंदर रास, अत्यंत चांगला समतोलपणा या राशीमध्ये आढळतो, पण ही थोडीशी कन्फ्यूज होणारी रास आहे. हा कन्फ्यूज होण्याचा प्रकार इथं थोडा टाळा. बॅलन्स करता करता आपण कन्फ्यूज होणार नाही ना याची काळजी घ्या आणि पुढे जा. वृश्चिक रास, गुडतेकडे जाणारी रास. 5 वर्षापूर्वी अशीच परिस्थिती अभ्यासाची झाली होती आणि माझा अभ्यास झाला नव्हता आणि मला मार्क कमी पडले होते. अशा खूप जुन्या गोष्टी आठवू नका. जुन्या जुन्या गोष्टी आठवण्याची वृश्चिकेची जी ही सवय आहे ही थोडीशी बाजूला ठेवा. झालं ते झालं, आता मला या परीक्षेत चांगले मार्क काढायचे आहेत असा विचार करून अभ्यास करा. धनुरास, एक विशिष्ट फोबिया घेऊन जन्माला येणारी ही रास आहे. कुठला तरी एक अनामिक भीती, एक अनामिक हुरहुर या राशीमध्ये असते, ती बाजूला ठेवा. अत्यंत स्वच्छ आणि प्रसन्न मनानंच परीक्षेला सामोरं जा, तसा अभ्यास करा. मकर, शनीची ही रास थोडीशी निराशाकडे जाणारी रास आहे. उदासीनता, निराशा ही मकरेची वैशिष्ट्य. काय होणार मार्क चांगले पडून, काय करायचे शिकून, मला पडतीलच कशावरनं, ही नकारात्मक भावना बाजूला ठेवा. आनंदानं सामोरं जा. येणारा काळ तुमचा खूप चांगला आहे आणि साडेसाती संपते आहे, त्यामुळे खूप छान काळ आहे. त्या गोष्टी आठवू नका. जुन्या जुन्या गोष्टी आठवण्याची वृश्चिकेची जी ही सवय आहे ही थोडीशी बाजूला ठेवा. झालं ते झालं, आता मला या परीक्षेत चांगले मार्क काढायचे आहेत असा विचार करून अभ्यास करा. कुंभरास, शनीची ही अत्यंत चांगली रास, पण शिक्षक होऊ नका. कुंभेचं वैशिष्ट्य असतं की हे लोक शिक्षक होतात. तुम्ही आता शिक्षक नाही आहात, तुम्ही आता विद्यार्थी आहात. कुणी कसा अभ्यास केला पाहिजे, कसा अभ्यास केला पाहिजे मुलांनी, इतरांनी, हे सल्ले आता द्यायचे नाहीत. मार्गदर्शन करण्याच्या भानगडीत पडू नका. स्वतः शिका, स्वतः परीक्षेला सामोरं जा.
मीन रास. गुरुजी ही थोडी द्विस्वभावी रास आहे. अभ्यास कुठला करावा, हा करावा का तो करावा, मित्रांसोबत करावा का एकटं करावं, निर्णय अशा गोष्टीत फारशा पडू नका. असे निर्णय घेताना इतरांचा सल्ला घ्या. कोण म्हणते घरी करावा, कोण म्हणते मित्रांबरोबर करावा, म्हणजे ग्रुप स्टडी म्हणा, एकत्र आपण जो अभ्यास करतो तो, किंवा एकटं बसून नक्की मी काय करू. कोण म्हणेल ग्रुप, कोण म्हणेल एकटं. तुम्हाला जसा आवडतोय, जसा तुम्हाला जमेल तसा अभ्यास करून या परीक्षेला सामोरं जा. सर्व विद्यार्थ्यांना माझ्या शुभेच्छा. खूप छान अभ्यास करा, लक्ष केंद्रित करा. तुम्हाला येतंय का नाही हे तुम्ही नाही ठरवायचं, तुमचा जो पेपर चेक करणार आहे ना तो ते ठरवणार आहे. अशा विचार करूनच पुढे जा. सर्वांना मनापासून शुभेच्छा. नमस्कार.